कुकर गॅसवर ठेवून त्यामध्ये पाणी घालायचं. नंतर त्यामध्ये 5 बटाटे स्वच्छ धुवून घालायचे आणि कुकरला झाकण लावून 4 शिट्ट्या करून घ्यायच्या. कुकर थंड झाल्यानंतर झाकण काढून बटाटे सोलून घ्यायचे. आता भाजीसाठी लागणारे साहित्य बघूया. 5 उकडलेले बटाटे, उभे चिरून घेतलेले 2 कांदे, 5 ते 6 मिरच्या बारीक कट केलेल्या, कढीपत्ता, अर्धा चमचा आलं पेस्ट, 1 चमचा उडदाची डाळ. भाजी बनवण्यासाठी सगळ्यात पहिला गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये 1.5 पळी तेल घालून घ्यायचं. तेल चांगलं तापलं की पाव चमचा मोहरी घालायची, पाव चमचा जिरं घालायचं, 1 चमचा उडदाची डाळ घालायची. डाळ हलकीशी रंग बदलेपर्यंत परतून घ्यायची. कढीपत्ता घालायचा. बारीक कट केलेली हिरवी मिरची घालायची. मिरची थोडा वेळ परतून घ्यायची. व्हिडिओ बघून झाल्यानंतर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर न विसरता सबस्क्राईब करा. नंतर त्यामध्ये बारीक उभा चिरून घेतलेला कांदा घालायचा. कांदा चांगला मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा. पाव चमचा हिंग घालायचा. पाव चमचा हळद घालायची. अर्धा चमचा आलं पेस्ट घालायची. आता हे सर्व कांद्याबरोबर चांगलं त्यातील कच्चापणा जाईपर्यंत परतून घ्यायचं. चवीनुसार मीठ घालायचं. थोडा वेळ परतून घ्यायचं आणि अगदी 4 चमचे पाणी घालून कांदा शिजवून घ्यायचा. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. नंतर त्यामध्ये उकडलेले बटाटे हाताने स्मॅश करून घालायचे आणि सर्व छान मिक्स करून घ्यायचं. तरी तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने भाजी बनवून डोशासोबत खाऊन बघा, तुम्हाला नक्की आवडेल. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. पुन्हा हे सर्व मिक्स करून घ्यायचं. माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि न विसरता कमेंट करा. तयार झाली आहे मस्त टेस्टी डोसा भाजी.